हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज लय दिवसांनी ब्लॉगला सुरुवात करते. तर आत्ता बघा आम्ही आलोय इकडं पळसनाथाच्या मंदिरावर आणि इतका मोठा राऊंड मारून आलोय का नाही बघा. ही दिसते का, ही दिसते का, ही तर ना आम्ही कॉलेजला येते बघा टाकळी, पण ना आम्ही पार इंदापूरपासून आलोय बघा.
बिगवनच्या साईडने आलो इकडून. इथे टाकळी आहे आपल्या गावाजवळची.
आणि
प्राचीन काळातलं एकदम जुनं मंदिर आहे बघा.
प्राचीन काळातलं
आणि आज इथं म्हटलं जातं की हे मंदिराचा कळस आहे एकदम वरती शेंड्याला. इथं सगळं पाणी असते ना, ही नदी गच्च भरली ना.
इथं ब्लॉगर येत होतं.
आणि हा ब्लॉग घेतात बरेच असे व्हिडिओ ही घेतात, तर आपण पण घेतोय.
<laughs>
तर ही कळस आहे ना, इथं बसून कावळा पाणी पिला ना म्हणते ती जग बुडणार आहे असं म्हणते. नक्की आम्हाला पण माहिती नाही, मी तर पहिल्यांदाच आले बघा.
काय माहिती,
तर एकदम जुनं जुनं बांधकाम आहे हे.
आमची फॅमिली तिकडे बसली बघा.
हा तर हे सगळं मंदिर कसं आहे कसं नाही ते आज
इकडे बघा
आम्ही वरती गेलतो एकदम.
तुम्हाला दाखवणार.
वरती गेलतो.
याच्यात
हम्म, वरती गेलतो.
हा इकडं आत पण गेलतो, इथं पाणी होतं तेव्हा.
हो किती नंदी आहे का ग?
कसलं दगडाचं काम आहे बरं का, कोरीव काम.
नंदी आहे.
नंदी आहे काय, कसलं भारी बघा, सगळी दगडच आहे इथं.
हा ही काय जात आहे का?
जाऊ की आतमध्ये जाऊ,
होय ही ही
जात काय बरोबटा काय म्हणतात त्याला.
हा मग अगोदर आतमध्ये चला ना आधी.
वर्षाने तिकडं थांबलं तर आतमध्ये जायचं.
आतमध्ये गेलो.
बघ कसं काय किती मस्त दिसतंय प्राचीन काळातला मंदिर आहे.
ही ही हा हा हिने म्हणली तर खायला काहीच नाही, पाणी नाही, काहीच नाही,
हे कुरकुरी आणलं तर
हाय काय सगळं आहे इथं.
त्याच्यामुळं सगळं आहे इथं.
सगळं आहे. हम्म रस्ता झाल्यामुळे नाही तर.
नाही ना, त्याच्यामध्ये काय थांबली ही म्हणले.
आपण इथून नावत ना आलो असतो तर जमलं असतं का?
इकडे बघा हे झाड. आणि अगोदर मी आलते बघा, लय लहान होते तेव्हा.
इतक्या लांब आलो आपण. इथं नाव आहेत पलीकडच्या साईडला.
ते दगड कसं पडायला लागलं आणि दिसतोय.
गाड्या तिथं लावल्या असते, आलो असतो तिथले तिथं. किती लांब ना आपल्याला येडा पडला. आम्ही भिगवण साईडने आलोय माहिती इकडून. इथं आपलं गाव राहिलं.
हे गाव आहे पलीकडं.
पाय ह्याच्यामुळे पाण्यामुळं येता येत नाही नाव आहे.
हा
हे बघा इकडं सगळ्या शिंपल्या ही आहेत,
बर
लय भारी बघा. मी अगोदर आलते पण मला इतकं काही कळत नव्हतं. आणि नाही का मी बारके पण होती तेव्हा माझ्याकडे चॅनल वगैरे काहीच नव्हता. इकडं मा मावशी सगळे बसल्यात.
तिकडं पळ बरं.
<laughs> इकडं हे विटा येतं की पप्पा, विटा आहेत की ह्या विटा येतं पप्पा, मला दगड येतं
आतमध्ये चल, आतमध्ये जाऊन आला काय आणलंय नेमकं खायला?
कुरकुरी. मग काय मला वाटलं काहीच नसून.
नाही म्हणून सगळे खाताना खायला घेतलं या इथून तिथून.
बघ कसं आहे तुम्हाला दाखवते, किती ऍक्टिव्ह दिसतंय. आणि हे सगळं पाण्यात असतं बघा, त्यामुळं कसं झालंय, कसलं भारी वाटतंय बघा. सगळे बसल्यात पलीकडे. जाऊ दे, आपण जाऊ मंदिरावर आता. चल ना आत जाऊ,
ए वर्षा हो इथं ठेवते ही.
नको कशाला घे आत,
मध्ये जायचं.
मग घेऊन कुठे जायचं?
चला आत चला, चप्पल बाहेरच काढू आपण.
तुम्ही तिथं थांबणार आहेत का?
चला चला बघ कसं काय भारी काम आहे याचं. हे बघा कसलं कोरीव काम आहे, लय भारी ऍक्टिव्ह दिसतंय बघा. मा गॉगल. चला आतमध्ये. मम्मी पहिल्यांदाच आली ना?
पहिल्यांदाच आले.
कुठं इकडं आत जायचं काय
तर इथं कुठं जायचं काय माहिती आतमध्ये, बघू आपण.
आतमध्ये? हा मी ना इथं बसलेली पप्पा, इथं बसलेली.
हा आपण पहिले हा पहिल्यांदा आलतो.
हा सगळी माती बघा इथं, आणि इथं पाणी असतं.
इथं काम काम बघ, काम कसं आहे, काम बघ कसं आहे.
इथं काहीच दिसत नाही. इथं म्हणतात शिवलिंग होतं ना, इथं होतं म्हणते.
काय दिसत नाही.
तिथून कुठं नेलं?
तिथं दुसरीकडे गावात
अयो कसलं भारी आहे बघा हे.
गावात नेलं वाटतंय. तर इथून आतमध्ये कुठं अजून आहे काय वरती जायला?
गाभारा आहे फक्त.
काय दिसत नाही इथं, माती काय आत?
हा गाभारा आहे.
इथं शिवलिंग होतं ना, इथं ते जागा आहे ती.
इथून गावा पळसदेवमध्ये नेलं ना, ते गावामध्ये नेलं.
हम्म.
हे कसं आहे बघ, बांधकाम कसं आहे याचं बघ.
हा काय दिसत नाही बघा, अंधार आहे त्यामुळं.
ओके, तर हे ठेवा.
हा हे पाया पडा
पहिलं जुनं पुराणं कितीतरी कितीतरी काळापूर्वीच आहे बघ. कसं बांध बांधकाम कसं केलं असेल, बांधकाम कसं केलं असेल.
लावायचं असतं.
लाव मला बी माहिती नाही कुठं काय काय घेऊन नाही आलो.
<laughs> टॉर्च लावून बघावं लागतंय बघा. हे बघा ना कसलं भारी.
बांधकाम कसं आहे बघ. मूर्ती
हम्म मूर्ती बघ कसलं भारी, सगळं दगडाचंच आहे.
कसं बांधकाम केलं असेल ना ते.
कोरीव बांधकाम आहे सगळं नक्षीच. आणि वरती जायला वाटतं का नाही?
हाय कुठनं तिथनंच कुठनं ते. इथं पण लहान लहान देव आहेत काय हे.
हम्म मूर्ती
हम्म, मूर्ती आहे इथं.
कसं केलं असेल, कसं कसं कोणी बांधलं असेल ना
मग म्हणजे इंग्रज काय नाही का त्याच्या पण आधीच ओल्ड आहे.
नका डोकं चलवू, राहू द्या.
त्याच्या
कसलं भारी आहे बघा. इथलं मी लय व्हिडिओ बघितला त्याचं इथं.
हा
आणि वरती कुठनं जायचं आता?
हा?
वरती
वरती हा नाही नाही आणि वरती कसं ह्याच्यात ते त्याला कुठनं जायला बघ, बारीक बोळकंड कुठं तरी आहे बघा, हाय पण वरती गेलेलं होतं.
वरती जाता येतं ना,
इथली कहाणी काय काय कुणाला माहित आहे का?
कुणालाच माहित नसेल.
हा
मला माहिती आहे
वरती इथनं जायचं का
सांगायच्या.
पप्पा?
हो कुठं?
हा इथनं वाटतं जागा. सगळी मातीच आहे बघा. आणि इथं पाणी असतं. इथं काम चालू आहे बघा, कारण इथं कीर्तन आहे दोन तीन दिवसात.
असं राहू
चला इथं पाणी, हे सगळं मॅप मध्ये बघितलं ना, सध्या इथं पाणी वाटत नाही का, पाणी दिसून कसलं भारी दिसतंय.
बरे. पाणी भरलेलं आणि इतक्या उंचावर पाणी जायचं म्हणल्यावरती इथं किती पाणी येत असेल.
आणि इथं सगळं पाणी असतं. आपण बिना चप्पल चालू आहे बघा दमाने. आता मी कंटिन्यू ब्लॉग चालू आहे बरं का माझा, त्यामुळं <laughs> बघा पलीकडं पण काहीतरी चालू आहे तिकडं. आणि हे असं मंदिर आहे, इथं पाणी इथपर पोहोचतं बघा. हे असं आहे सगळं.
तिकडं काय आहे ते?
ही वय कोणचं पलीकडं पण काहीतरी असेल तिथं आहे काहीतरी.
जुनच आहे ती पण.
तर कुणी बोर होऊ नका बरं का, माझा कंटिन्यू ब्लॉग आहे त्यामुळं. इथली माहिती जास्त मला पण माहिती नाही, माहिती द्यायला.
मला पण माहित नाही, मी तर पहिल्यांदाच आली.
म- मी आलते ह्याच्या आधी पण लहान होती आणि मी माहिती पण बघितली नाही ह्याची, म्हणजे नाही का ह्याचं रहस्य काय आहे,
आणि कोणी तर जुनं नाही पण सांगायला यायची माहिती म्हणून सगळे असे चालले ती.
ह्याचं रहस्य म्हणजे मला पण माहीत नाही बरं का. आपलं ब्लॉग घ्यायचा म्हणून घेते.
त्या साईडला पण किती लोक आलेत, गाड्या ती लावले तिकडून.
हे सगळं काय आहे, हे पडायला लागल्यावर दिसतंय पण कसलं आणखी मजबूत आहे.
वरती जायला कुठून तरी वाट असेल.
वरती जायचं बरं का ह्याच्या आतमध्ये, इथून इथून वरती जायला रस्ता आहे.
पप्पा गेलते ना, तुम्ही गेलतात ना मागच्या वेळेस?
आम्ही गेलतो पण आता सध्या तिथं बंद आहे म्हणतात पप्पा.
थांब चालतं थांब ते चालेल.
तिकडं ब्लॉग चालू आहे, यांचं पण चालू आहे ब्लॉग करणं.
पूर्ण नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं नाव लौकिक करणारं हे प्राचीन मंदिर आता जगभर प्रसिद्ध झालंय. त्यामुळे या मंदिराला तुम्ही एकदा भेट द्याच. देवा राखुंडे, एनडीटीव्ही मराठी, पळसदेव, इंदापूर. प्राचीन मंदिर आहे म्हणायचा, ते कसं म्हटलं
जुनं एक हा
इथं ना सगळी असं
प्राचीन मंदिर आहे, त्याला त्यांनी सांगितलं ना
प्राचीन
युट्यूबर ब्लॉगर सगळी
काय, त्यांनी
आहे हे तर
येतात बरं का,
प्राचीनच सांगितले की
कळतच आहे, प्राचीनच आहे.
सगळे युट्यूबर येतात, पण आपण पण युट्यूबर आहे, पण आपल्याला काही इतकी माहिती नाही, त्यामुळे आपलं नुसतं मंदिर दाखवते.
प्राचीन मंदिर आहे.
आणि माहिती आम्ही काढली पण नाही, म्हणजे युट्यूबला सर्च
नाही नाही, प्राचीन
जुनं आहे फक्त
करून सगळी
त्याच्यात
प्राचीन.
माहिती सगळी माहिती भेटते.
प्राचीन शब्द टाकायचा म्हणजे सगळ्याला कळतंय ते जुनं मंदिर आहे म्हणून.
प्राचीन मंदिर आहे हा, साधं सिंपल आपले, फक्त भेट द्याच आपली इथं पूर्ण नदीत आहे.
तुम्ही पण म्हणा भेट द्याच.
आम्ही इथले इथं असून पहिल्यांदाच आलोय. बऱ्याच दिवस झालं चाललं यायचं यायचं, पण इथं पाणी असतं ना त्याच्यामुळे यायला जमत नाही.
हा चला
मग असं पाणी सगळं कमी झालं ना, भरपूर असे इकडून तिकडून लोक येतात बघा बघण्यासाठी इथं, आणि व्हिडिओ घेतात, कोण ब्लॉग घेतात नाही का, पाहिजे तसं बातम्यांसाठी. भारी
महत्वाचं म्हणजे
तर चला
वाटते ना.
हे शिवलिंग आहे ना, शिव
हम्म.
हा शिवलिंग होतं ना आतमध्ये, ते आपण मगाशी गाभारा बघितला शिवलिंगचा.
त्याचा गाभारा आहे तिथं ते, आणि इथनं कुठं पळसदेवमध्ये नेलं का?
हा.
पळसदेवमध्ये मंदिर बांधलं.
हम्म तर चला आता पूर्ण माहिती मम्मीच्या ब्लॉगला येईन. तर माझा ब्लॉग इथंच
पूर्ण माहिती नाही, हा हीच माहिती.
तर चला माझा ब्लॉग इथंच एंड करते. Bye bye.
लांब गेलो पळदेव.
आणि कसं वाटलं मंदिर नक्की सांगा कमेंट करून.
पळदेव टाकले तर लय जवळ जवळ की.
आणि ना जिंतीपासून जवळच आहे बरं का, पण
पळदेव टाकले तर लय जवळ जवळ.
जिंतीपासून दहा किलोमीटर पण नाही.
आम्ही ना
लोक आहे ना, लोक हा, बाजार पळदेव.
लय जवळ आहे, पण आम्ही काय लय मोठा येळा मारला
भिगवण वरून इकडून इकडून लांब नाही येडा
हा, म्हणजे हीच पळदेव असेल ना त्यावेळेस?
भिगवण
जवळजवळ तीस चाळीस
हीच पळदेव होतं.
जवळ
हा
हा,
किलोमीटर आलोय.
जवळ.
तेच पळसदेव राहणार.
पळदेव हीच.
आता इथं जवळच इंदापूर आहे बघा, त्यामुळं लय मोठा येडा मारला.
अहो हे उठलं कात्री कसं उठलं, चिंचोली कसं उठलं तसं.
त्यावेळेस ही
आणि इथनंच
हा
पळदेव होतं.
टाकळी नाही का, मी कॉलेजला जातात
त्यावेळेस गावच होतं.
असेल ती गाव.
ना तिथंच नाही का
हा गावच त्यावेळेस
आणि त्यावेळेस ही नदी होतीच, पण वडा वडा होती
टावर वगैरे दिसतोय. तर चला जाऊ द्या,
बारीक त्यावेळेस.
बारकी.
बाय. कसं वाटलं मंदिर नक्की सांगा कमेंट
उगाच झालं होती नुसती.
टाकळीतून टाकळीतून दिसतं ना हे मंदिर.
करून.
तुझ्या.
शाळेपासून.
हम्म. आम्ही रोज बघतो म्हणजे नाही का कॉलेजला येताना. तर चला.